अरे रे, निर्दयतेने कळस गाठलाय, नीतिमूल्यांची राख झालीय, माणुसकीचा मुर्दा पडलाय. फुलासारख्या जवानीसोबत उच्च शिक्षणाचे स्वप्न रंगवणाऱ्या युवा विद्यार्थ्याची निघृणपणे हत्या करण्यात आली आहे. तेही एवढ्या भीषणतेने की सैतानानेही शर्मेनं मान खाली घालावी, निर्जीव दगडांनी सुद्धा संतापाने बेभान होऊन उठावं अशी कौर्याची परिसीमा गाठणारी घटना अकोला शहरात 1 जानेवारी रोजी नववर्षाच्या पर्वावर घडली आहे. या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले असून एरवी बाहेर गावावरून येथे शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेसंदर्भात प्राप्त माहितीनुसार 1 जानेवारी हा वर्षाचा पहिला दिवस, त्यात भर पडली ती अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची तडकाफडकी बदली आणि त्यांच्या जागी नवे पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांची नियुक्तीची. मात्र नव्या पोलीस अधीक्षकांनी पदभार स्वीकारायच्या आधी शहरात हत्या झाल्याने नव्या पोलीस अधीक्षकांना हत्येने सलामी देण्यात आल्याची चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. तोष्णीवाल लेआउट भागात भाड्याने राहत असलेल्या एका 16 वर्षीय विद्यार्थ्याची चाकूने वार करून निघृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना 1 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. तोष्णीवाल लेआउट परिसरात अनेक शिकवणी वर्ग असून शेकडो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात, तसेच भाड्याने खोली करून राहतात. येथे जळगाव जामोद तालुक्यातील तरोडा येथील इयत्ता 12वी मध्ये शिकत असलेला 16 वर्षीय विशाल मधुकर झाटे हा विद्यार्थी या ठिकाणी खासगी शिकवणी घेत होता. तो याच परिसरातील कोचिंग क्लासमध्ये शिक्षण घेत असल्याने अकोल्यातील तोष्णीवाल लेआउट येथे रूम करून राहत होता. 1 जानेवारीच्या रात्री 10 वाजताच्या दरम्यान जेवण करून रूमवर जात असताना या विद्यार्थ्यावर कोणतेही कारण नसताना दारूच्या नशेत असलेल्या 3 युवकांनी चाकूने वार करून हत्या केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच सिव्हिल लाईनचे ठाणेदार प्रदीप शिरस्कार यांच्यासह त्यांची पोलीस चमू घटनास्थळावर पोहोचली होती. विद्यार्थ्याचा मृतदेह सर्वोपचार रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सदर घटनेप्रकरणी सिव्हिल लाईन पोलिसांनी राहुल तायडे, साहिल आठवले, मंगल चव्हाण तिघेही राहणार कृषीनगर यांना काही तासाच्या आतच अटक केली असून कोणतेही कारण नसताना या 3 आरोपींनी विशाल याची हत्या केली असल्याची बाब पोलीस तपासात पुढे आली असून सिव्हिल लाईन पोलीस पुढील तपास करीत आहेत. अकोला हे शहर विदर्भातील शिक्षणाचे प्रमुख केंद्र असून या ठिकाणी आजूबाजूच्या जिल्ह्यातील असंख्य विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. परंतु विशाल झाटे या विद्यार्थ्याच्या हत्येमुळे पालकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचसोबत गुन्हेगारीला आळा घालण्याचा मुख्य प्रश्न सध्या पोलीस प्रशासनासमोर निर्माण झाला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
1 तारखेला जो मर्डर झालेला विद्यार्थ्याचा, याबद्दल आपली प्रतिक्रिया?
दिनांक 1 तारखेला जो मृतक जो आहे मधुकर देवदास झाटे हा जळगाव जामोद येथील राहणारा होता आणि तो इथं तो शिकायचा. तो सायंकाळी जेवण करायला गेला आणि येताना तिथून येत असताना जे आरोपी जे आहे, आरोपीच्या गाडीचा धक्का त्याला लागला. नॅचरली त्यांना विचारलं, धक्का काऊन मारला, त्यावरून त्या आरोपीला राग आला आणि आरोपी नशेत होता, त्याने त्याला चाकू मारून त्याला जखमी केले आणि तिथंच तो ऑनस्पॉट पडला. तिथील लोकांनी त्याला मग त्याला दवाखान्यात नेऊन भरती केली. दवाखान्यात गेला तर तेव्हाच तो मरण पावला. त्याच्या एकदम वाटेल पाटला चाकू मारल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यामध्ये इतर 3 जे आरोपी आहेत त्याचे 3 आरोपी आम्ही अटक केले आहे. त्या आरोपींचा दिनांक 7 तारीखपर्यंत PCR पण आहे आणि याचा तपास मी स्वतः करतो आणि यानंतर अशी कोणती घटना होऊ नये याकरता आम्ही त्या ठिकाणी पेट्रोलिंग पण वाढवलेले आहेत आणि नेहमी आम्ही व्हिजिट करतो. तेथील लोकांच्या मिटिंग घेऊन त्या पर्टिक्युलर त्या तेवढ्या एरियातल्या लोकांना आम्ही सतर्क केलेलं आहे. तसेच मुला हे जे शाळेचे वगैरे मुलं आहेत, ते ट्युशन कोचिंग क्लासचे मुलं, त्याच्याकरता मी कोचिंग क्लासमध्ये जाऊनसुद्धा मी मुलांना आश्वासित केलं आहे आणि त्यांना मी सांगितलं की त्यांनी काय करायला पाहिजे, काय करू नये, do or not do not. तो अशा पद्धतीने आम्ही याची पण काळजी पण घेत आहोत. सदर आरोपी सध्या लॉकअपमध्ये आहेत आणि याच्यानंतर कोणती घटना होणार नाही याकडे आम्ही लक्ष देऊ आहोत. धन्यवाद.